रामकृष्ण हरी मंडळी, फूड क्रेझी शुभांगीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. येथे मी एका पातेल्यामध्ये 100 ग्राम गूळ घेतला आहे व त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालत आहे. आपल्याला पाण्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही. ही प्रसादी लक्ष्मीनारायण या दोघांना अतिशय प्रिय आहे. अतिशय साधी आणि सोपी आणि पटकन बनणारे हे प्रसादाची रेसिपी आहे. येथे आपला गूळ वितळला आहे. मी आता चेक करून बघते, आपल्या हाताला हात चिपचिप लागत आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करून थोडं थंड होण्यासाठी हे बाजूला करून ठेवणार आहे. एका कढईमध्ये अर्धा चमचा खसखस छान अशी भाजून घेऊन बाजूला करून घेत आहे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप घालून काजू आणि बदाम क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहे. हे बाजूला काढून त्यात आपण मनुके तळून घेणार आहोत. हे देखील मी आता बाजूला करून ठेवणार आहे. त्याच कढईमध्ये आता मी 2 कप पातळ पोहे घेतले आहेत. हे पातळ पोहे आपण मंद गॅसवरती भाजायला घेऊया. पोहे भाजण्यासाठी आपण जाड तळाची कढई घेणार आहोत. जर पातळ घेतली तर पोहे लवकर करपतील. पोहे भाजण्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागतात. पोहे कुरकुरीत भाजून झाल्याच्या नंतर ते आपण एकदा चेक करून घेऊया. हाताने मोडले गेले आणि छान असा आवाज आला की आपण गॅस बंद करून ते पोहे बाजूला करून ठेवूया. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालून अर्धा कप ओलं खोबरं आपण त्यामध्ये भाजणार आहोत. ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुके खोबरे देखील वापरू शकता. हे प्रसादी अतिशय पौष्टिक होते. लहानांपासून वृद्धांपर्यंत देखील हे प्रसादी आरामात खाऊ शकतात. गॅस बंद करून थोडा वेळ थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आता खोबऱ्यामध्ये आपण सर्व साहित्य घालून घेणार आहोत. त्यावर 1 चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर त्यावरती आपण गुळाचं सिरप टाकून घेणार आहोत. सिरप टाकताना थोडा अंदाज घेऊन थोडे थोडे करून मिक्स करावे. जर आपल्या गुळाचा सिरप जास्त झाला तर आपल्या पोह्यांचा गचका होईल आणि चवीला जास्त चांगला लागणार नाही. त्यामुळे थोडा अंदाज घेत घेत थोडं थोडं करून गुळाचा सिरप घालावा. आता आपला mahalakshmi ला हा नैवेद्य दाखवण्यासाठी तयार आहे. प्रकार दुसरा. येथे सर्वप्रथम एका बाउलमध्ये 100 ग्राम बासमती तांदूळ मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत घालणार आहे. तांदूळ अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित भिजल्यानंतर आपण ते छान असे वाटून घेणार आहोत. आता आपण गॅसवर एक जाड तळाची कढई गरम करून त्यामध्ये 1 लिटर दूध घालणार आहोत. दूध थोडेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तांदळाची वाटलेली पेस्ट घालणार आहोत. दुधामध्ये तांदळाची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला एकसारखे ढवळत राहायचे आहे.
जर आपण असे केले नाही तर त्यामध्ये तांदळाच्या गुठळ्या होतील. दुसऱ्या बाजूला आपण दुधामध्ये थोडेसे केसर भिजत घालणार आहोत, त्यामुळे आपल्या खिरीला छान असा रंग येणार. अगदी काही मिनिटांमध्ये आपली ही khir बनवून तयार होते. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण मावा किंवा कंडेन्स मिल्कचा वापर केला नाही, तरीही देखील ही अगदी घट्ट अशी khir बनवून तयार होते. आपल्या खिरीला छान असा दाटसरपणा आला आहे. कढईच्या कडेने जी साय जमा होते ती देखील एका साईडने आपण काढून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूला मी एका छोट्या पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेणार आहे. त्यामध्ये कापलेले काजू बदामचे तुकडे व चारोळे व मनुके देखील भाजून घेणार आहे. असे केल्याने आपल्या खिरीला छान असे क्रंचीनेस येते. थोडे गुलाबी झाल्याच्या नंतर आपण गॅस बंद करून हे मिश्रण आता आपण खिरीमध्ये ओतणार आहोत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. सुरुवातीला आपण तुपाचा वापर केला नव्हता. आता आपण ह्याच्यामध्ये भिजवलेले केसरचे दूध घालून घेऊ. यामुळे आपल्या खिरीला छान असा रंग येणार आहे. येथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. त्यातली अर्धी साखर मी आपण खिरीमध्ये आत्ता टाकून घेणार आहोत आणि थोडी वेगळी करून ठेवणार आहोत. ज्या पॅनमध्ये आपण काजू बदाम फ्राय करून घेतले त्याच पॅनमध्ये आपण साखर ओतून घेणार आहोत आणि मंद गॅसवरती ती वितळायला ठेवणार आहोत. साखर हलवण्यासाठी एका लाकडी चमच्याचा वापर करत आहे. साखरेला एकसारखे ढवळत राहावे, नाहीतर आपली साखर करपून जाईल आणि आपल्या खिरीला कडवट चव लागेल. साखर वितळल्याच्या नंतर लगेचच आपण गॅसवरून खाली घेणार आहोत. त्याला गुलाबी रंग येईपर्यंतच आपल्याला ती वितळवायची आहे. वितळलेली साखर आपण खिरीमध्ये घालून घेऊया आणि छान असे ढवळून घेऊया, जेणेकरून आपली साखर लगेचच वितळून जाईल. आता यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून गॅस बंद करून घेणार आहोत. नैवेद्य दाखवण्यासाठी आपली rabadi दार khir तयार आहे. ही khir चवीला अतिशय सुंदर लागते. यंदाच्या गुरुवारी ही khir तुम्ही नक्की ट्राय करून बघा. प्रकार तिसरा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठलीही धार्मिक विधी किंवा पूजामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये पुरणपोळीला विशेष मानाचे स्थान आहे. बरेच जणांची पुरणपोळी बनवताना खूप धांदल होते, त्यासाठी मी येथे इन्स्टंट पुरणपोळीची रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी बघितल्याने तुमची पुरणपोळी कधीच फिसकटणार नाही. त्यासाठी मी 1 कप चण्याची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये 1 चमचा तेल व थोडीशी हळद घालून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला एक परातीमध्ये 2 चमचे तूप व थोडेसे मीठ घेऊन 1 कप मैदा व 1 कप गव्हाचे पीठ स्वच्छ असे चालून घेणार आहे. चाळून झाल्याच्या नंतर तूप व मीठ छान असे पिठामध्ये चोळून घ्यावे. असे केल्याने तूप सर्व पिठाला छान असे चोळले जाते.
थोडे थोडे पाणी घेऊन आपण पीठ मळायला घेणार आहोत. सर्व पिठामध्ये पाणी एकदाच मिक्स केल्याने आपले पीठ पातळ होऊ शकते, त्यामुळे थोडे थोडे पाणी घेऊन आपण पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत. हे पीठ जास्त सैल व जास्त घट्ट देखील नको. जसं आपण चपाती करण्यासाठी जो गोळा तयार करतो तसाच हा गोळा तयार करायचा आहे. चपातीचे पीठ भिजवण्यासाठी जेवढा टाईम लागतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून पुन्हा छान असे मळून झाल्यानंतर एका वाडग्यामध्ये मी एक पळी तेल घालून त्यावर हा पिठाचा गोळा ठेवणार आहे. वरून थोडेसे तेल टाकून आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. कमीत कमी अर्धा तास हे पीठ मुरण्यासाठी ठेवावे. येथे आपला कुकर थंड झाला आहे. त्यातली आपण डाळ एका चाळणीवरती काढून घेऊया. डाळ जर जास्त वेळ पाण्यामध्ये राहिली तर डाळ पाणी पिते व आपले पुरण लवकर घट्ट होत नाही. हे पुरण करण्यासाठी मी कुठलेही पुरणाची चाळण, मिक्सरचा वापर करणार नाही. गूळ घेताना आपण जर अर्धा किलो डाळ घेतली असेल तर अर्धा किलोमधून थोडासा गूळ काढून आपण पुरण बनवायला घेऊया. डाळ बारीक करण्यासाठी येथे मी एक पावभाजी स्मॅशरने आपली डाळ बारीक वाटून घेणार आहे. डाळ आणि गूळ शिजतानाच आपल्याला हे करायचं आहे. अगदी काही मिनिटांमध्येच आपले पुरण तयार होते. झटपट पुरण करण्यासाठी ही अतिशय सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपले पुरण अगदी मऊसूत तयार होते व पुरण करताना आपले हात देखील दुखत नाहीत. पुरण परतण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतात. आपले पुरण तयार होत आले आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर येथे मी थोडेसे जायफळ किसून टाकणार आहे. जायफळ घातल्यामुळे पुरणपोळी पचण्यासाठी हलकी जाते. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर देखील घालणार आहोत. आपल्या पुरणपोळ्या फटाफट होण्यासाठी मी येथे पुरणाचे गोळे करून ठेवणार आहे. असे केल्याने आपल्या पुरणपोळ्या पटापट तयार होतील. पुरणपोळ्या करताना पुरणापेक्षा पिठाचा गोळा हा छोटा असावा. पिठाच्या गोळ्याची वाटी करून आपण त्याच्यामध्ये पुरण अशा प्रकारे भरून घेणार आहोत. पुरण भरून झाल्यानंतर जर एक्स्ट्राचे पीठ उरले असेल तर आपण ते काढून टाकावे, नाहीतर तिथंच त्याचे तोंड बंद करून आपण पोळी लाटायला घ्यावी. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यावी. अर्धी लाटून झाल्याच्यानंतर सतत कडेने आपण पुरणपोळी लाटणार आहोत. असे केल्याने आपले पुरण पूर्ण कडेपर्यंत पोचते. पोळी लाटण्यासाठी जास्त सुक्या पिठाचा वापर करू नये. असे केल्याने आपले पुरणपोळ्या कडक होतील. दुसऱ्या बाजूला आपला तवा देखील तापलेला आहे. तवा व्यवस्थित तापल्यानंतर आपल्याला पुरणपोळी घालायची आहे. पहिल्यांदा पोळी उलटताना आपण पलित्याचा वापर करायचा नाही. दुसऱ्या बाजूने थोडेसे तूप लावून आपण पलटी मारून ही पुरणपोळी शेकवायची आहे. पुरणपोळी शेकवताना आपल्याला जास्त पलित्याचा वापर करायचा नाही.
कधीच न फुटणाऱ्या, फटाफट तयार होणाऱ्या आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. एका जाड तळाच्या कढईमध्ये 3 ते 4 चमचे तूप घालून त्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके आपण फ्राय करून घेणार आहोत. ते बाजूला ठेवून त्याच कढईमध्ये 1 कप shevaya टाकणार आहोत. शेव भाजण्यासाठी मंद गॅसवरती आपण ती छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आपली शेव छान अशी भाजली गेली आहे. लगेचच त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. पाण्यामध्ये आपण ही शेव थोडी शिजवून घेऊया. शेव अर्धवट शिजल्यानंतर ह्यामध्ये आपण 1 लिटर दूध घालणार आहोत. दूध घातल्याच्या नंतर आपण ह्याला 2 मिनिटं सतत हलवत राहणार आहोत. आज आपण फूड कस्टर्ड शेवयांची खीर बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे 2 चमचे कस्टर्ड पावडर आणि त्याच्यामध्ये थोडे दूध घालून ढवळत आहे. कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यावे. आता आपण खिरीमध्ये आपल्या चवीनुसार त्याच्यामध्ये साखर घालूया. येथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. आता यामध्ये कस्टर्ड पावडरचं तयार मिश्रण आपण खिरीमध्ये घालून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर घातल्याच्या नंतर आपल्या खीर लगेचच दाटसरपणा येतो. आता आपण ह्याच्यामध्ये तळलेले काजू बदामचे तुकडे घालून घेऊ. आपली खीर तयार होत आली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गॅस बंद करून त्यामध्ये वेलची पावडर 1 चमचा घालून घेऊ. आपली शेवयांची खीर तयार आहे. आता आपण कस्टर्डची तयारी करून घेऊ. तोपर्यंत खीर आपण थंड होण्यासाठी बाजूला करून ठेवूया. खिरीमध्ये घालण्यासाठी तुमच्या आवडीनुसार कुठलीही फळं तुम्ही वापरू शकता. येथे मी केळ, ॲपल आणि डाळिंबाचा वापर केला आहे. फळांमध्ये माता लक्ष्मीला डाळिंब हे विशेष प्रिय आहे. सर्व फळं खिरीमध्ये घालून झाल्यानंतर आपण त्यांना छान असे मिक्स करून घेऊ. ही खीर तुम्ही अशीच देखील खाऊ शकता किंवा एका तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली तर ह्याची चव आणखीनच छान लागेल. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून त्याच्यावरती डाळिंबाने सजावट करून घेऊ. आपली खीर तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.